Smart Ahmednagar News.
केडगावमध्ये भीमजयंती मोठ्या उत्साहात साजरी. दौंड तालुक्यातील केडगावमध्ये भीमजयंतीचं आयोजन करण्यात आलं होतं. या भीमजयंतीमध्ये भीमसैनिकांनी मोठी गर्दी केली होती. केडगावमधील भीमजयंतीचं आयोजन रोहितदादा गजरमल व भीमक्रांती मित्रमंडळ यांच्या वतीने करण्यात येते. भीमक्रांती मित्रमंडळ यांचे तिसरे वर्ष होते. या भीमजयंतीची सुरुवात सकाळी 10 ते 12 या वेळेत रॅली काढण्यात आली होती. त्यानंतर तथागत गौतम बुद्ध व महामानव डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांच्या प्रतिमेचे पूजन करण्यात आले व संध्याकाळी ठीक 6 वाजता भव्य मिरवणुकीचे आयोजन केले होते. ही मिरवणूक केडगाव रेल्वे स्टेशन पासून ते केडगाव ग्रामपंचायत पर्यंत मिरवणूक काढण्यात आली. या मिरवणुकीमध्ये दौंड तालुक्याचे माजी आमदार रमेश थोरात यांनी सहभाग घेऊन त्यांनी सुद्धा डीजेच्या तालावर ठेका धरत भीमजयंतीचा मनसोक्त आनंद लुटला. मिरवणुकीनंतर 10:30 ते 11:30च्या दरम्यान आर्ट मेशन डान्स स्टुडिओ यांचे डान्स झाले आणि शेवट धम्मपालन गाथा घेऊन कार्यक्रमाची सांगता झाली. भीमक्रांती मित्र मंडळाचे आधारस्तंभ आणि भीमजयंतीचे आयोजन युवा उद्योजक रोहित गजलमल यांनी केले, तर प्रथमेश गायकवाड यांच्या मार्गदर्शनाखाली अनिकेत जोगदंड, सिद्धार्थ तुपारे, सागर खांडेकर, रोहित सूर्यवंशी, विशाल अवधुते, प्रणव डेंगळे, सोहेल शेख, रोहित कांबळे, सुजल बोरके, अविनाश साळवे यांनी कार्यक्रम यशस्वी करण्यासाठी परिश्रम घेतले. प्रतिनिधी प्रथमेश गायकवाड.